नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आहे आठवी माळ. आज दुर्गाष्टमी आहे. आज सगळ्यात मोठा दिवस समजावा, असं समजावं की आई भवानीने आपल्या लेकरांसाठी म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी आजचा दिवस दिलेला आहे की आपण तिची जास्तीत जास्त उपासना करूया. आपल्या आयुष्यात जे काही अडचणी आहेत त्याच्यातून मार्ग मिळवण्यासाठी तिची भक्ती करण्याचा हा सगळ्यात मोठा दिवस. अगदी थोडक्यात सांगते, कन्यापूजन नक्की करायचं आहे, अगदी एक तरी कन्यापूजन करायचं आहे. त्याचबरोबर ज्या काही सेवा सांगितल्या आहे त्या करायचं आहे, हवन करायचं आहे, आई भवानीची ओटी भरायची आहे. जसं तुम्हाला दिवसभरात जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आता परवा म्हणजे 2 ऑक्टोबर 2025ला दसरा आहे. दसरा म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक आणि अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. बरेच लोक सोने चांदी खरेदी करतात, गाडी, नवीन फ्लॅट, जागा खरेदी करतात आणि ह्या दिवशी जेव्हा आपण सीमा उल्लंघन म्हणजे सीमोल्लंघन करतो तेव्हा आपल्याला आपट्याची पाने जरी खरंच सोन्यासारखा त्याचा मान आहे तर ती आपल्याला एकमेकांना द्यायची असतात. आणि आपण म्हणत असतो ना की सोनं घे आणि सोन्यासारखं राहा, तर हेच आपल्याला करायचं आहे. पण बघा, जेव्हा आपण आई भवानीला सोनं देतो, आपल्या घरातले जे कोणी दिवंगत गेलेले आहे पितरांना सुद्धा सोनं दिलं जातं, त्याचबरोबर आपण आपल्या देवांना सुद्धा सोनं देत असतो. त्याच आपट्याच्या पाण्याचा आज उपयोग करायचा आहे, तो म्हणजे उपाय करायचा आहे, तो कसा करायचा ते बघणार आहोत. आणि खरं सांगते, ही सेवा वर्षातून फक्त एकदाच केली जाते. मग तुम्ही म्हणाल की ताई मी परत कधी करू शकते का, तर नाही येणार करता, कारण हा उपाय तुम्हाला 2 तारखेलाच म्हणजे दसऱ्याच्या दिवशीच तुम्हाला करायचा आहे. ही सेवा आहे, उपाय आहे, तुम्ही ह्याला सेवा पण म्हणू शकता किंवा उपाय पण म्हणू शकता. आता हे काय करायचं आहे तुम्हाला सांगते. आपण जेव्हा महाराजांना सोनं देतो आणि आपण म्हणतो की महाराज सोनं घ्या आणि सगळ्यांना सोन्यासारखं ठेवा, सगळ्यांना सुखाचं ठेवा असं म्हणत असतो, तर काय करायचं, महाराजांना देतानाच अडीच आपट्याची पानं द्यायचं. मग आता तुम्ही म्हणाल ताई आमच्याकडे महाराजांचा फोटो नाही, मूर्ती नाही, मग तुम्ही तुमच्या कुलदेवीला सुद्धा जे काही आहे ते अडीच पानं जे आहे सोनं आहे ते आपण दिलं तरी चालेल. आता आपण देताना सगळ्या देवांना थोडं थोडं देतो ना, मग त्याच पद्धतीने म्हणा. आता आपण 7-7:30ला सोनं दिलं समजा, तर लगेच अर्धा पाऊण तासाने नाही, नाहीतर रात्री झोपण्याच्या आधी ना त्या सगळ्या देवांना जे काही सोनं दिलं आहे ना त्यातले अडीच आपट्याची पानं आपण काढून घ्यायचे. अडीच आपट्याची पानं म्हणजे 2 पान आणि जे तिसरं पान आहे ते अर्ध घ्यायचे, म्हणजे अडीच आपट्याची पानं होतात. आता ही पानं आपल्याकडे ठेवायचे. आता हा जो उपाय आहे तुम्ही तुमच्या नवऱ्याला पण देऊ शकता, तुमच्या मुलांना पण द्या, तुमच्या मुलीला पण द्या, तुम्ही स्वतः ठेवा. आता तुम्हाला सांगते, काही जर तुमची इच्छा असेल तर ते अडीच आपट्याची पानं आहे ना ते आपल्या गाडीत ठेवायची, छोटी गाडी असेल मोठी गाडी असेल ते त्याच्यात ठेवायचे आणि दुसरं जे आहे दुसरं अडीच पान आपट्याची तर ते आपल्याकडे ठेवायचे. आता आपल्याकडे ठेवायचे, मग तुम्ही पाकिटात ठेवा, मुलांनी सॅकमध्ये ठेवा, लॅपटॉपची बॅग असेल त्याच्यामध्ये ठेवा. जर मुलं कमवते असेल तर त्यांच्याकडे ते अडीच आपट्याची पानं ठेवायचे. ठीक आहे, हे समजलं.
आता काहीतरी महत्त्वाचं काम आहे. आता हे महत्त्वाचं काम ना कुठलं कुठलं असतं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आपण ज्याला आपट्याची पानं म्हणतो त्याला दसऱ्याला सोनं म्हटलं जातं. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी पैसा मिळावा याच्यासाठी उपाय करायचा असतो. जर तुम्ही तुमच्या घरात जरी ते अडीच आपट्याची पानं ठेवली, नाहीतर जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येकाचे मिस्टर वॉलेट वापरतात असं नाही, मग अशा वेळेस तुम्ही गाडीत ठेवू शकता, कारण तो लक्ष्मीप्राप्तीचा आणि विजयप्राप्तीचा तोडगा आहे. तर लक्ष्मीप्राप्ती म्हणजेच काय, खरंच खूप लोकांनी हा उपाय, हा तोडगा केलेला आहे, त्यांना अनुभव आलेला आहे. फक्त आपल्याजवळ म्हणजे आपट्याची पानं ठेवून होत नाही, त्याच्यासाठी सेवा पण करायची असते. आता हे जे आपट्याची पानं आहे, आता विजयप्राप्ती म्हणजे आता बघा विजयप्राप्ती म्हणजे काय, प्रत्येक क्षेत्रात विजय मिळावा म्हणून ही सेवा करायची असते. आता विजयप्राप्ती म्हणजे काय, जो प्रामाणिकपणे असतो ना त्याच्यासोबत परमेश्वर असतोच. तुम्ही जर काहीतरी चुकीचं काम केलं आहे तर तुम्हाला त्याच्यात काय कधी विजय मिळणार नाही. विजयप्राप्ती म्हणजे काय, काय म्हणजे बघा मुलगा मुलगी बघायला चालले, मुलगा बघायला चालले, नाहीतर एखाद्या घराची बोलणी करायला चालले, फ्लॅट बुक करण्यासाठी चालले, नाहीतर मग ताई मला माझ्या घराची नवरा नांदवायला येत नाही. मग जेव्हा तुम्ही बोलणी करायला जाता की काहीतरी करूया, की आपण एकत्र येऊन बोलूया, काहीतरी असं काही एक काहीतरी असेल तर माफी मागूया किंवा मुलीला समजून सांगूया, मुलांना समजून सांगूया, अशा कार्यात जेव्हा तुम्ही जाणार असाल तर तेव्हा ते अडीच आपट्याचे पानं घेऊन जायचे, समजलं. किंवा कोर्ट कचेरीचं बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्यावर खोटे आरोप लावले आहेत, मग एखाद्या वाईट एखाद्या गोष्टीमध्ये अडकवलं आहे, मग अशा वेळेस काय करू शकतो. आता तरी सांगते, आपण ना भावनेच्या भरात एखाद्याला पैसे देऊन बसतो, तो काय आपले पैसे परत देतच नाही. मग आपण काय करतो, त्याच्याकडे जा, त्याला विनंती करा, आपले पैसे असूनच आपल्याला विनंती करायला लागते की बाबा दे, थोडे थोडे करून का होणार तर दे. अशा वेळेस मग आपण ते अडीच आपट्याचे पाने घेऊन जायचे असतात. आता फक्त अडीच आपट्याचे पानं घेऊन जाऊन काय लगेच प्रकाश पडणार नाहीये, त्याच्यावर सेवा करायची, पण ती कुठली सेवा करायची ते तुम्हाला सांगते. आता उद्या काहीतरी माझं महत्त्वाचं काम आहे, मला माहिती आहे आज मुलांचा नाही इंटरव्ह्यूसुद्धा असेल तरीसुद्धा मुलांनी करू शकता. आता मला माहिती आहे की मला उद्या कुठल्या तरी महत्त्वाच्या कामाला जायचं आहे, मग मी काय करणार, आदल्या दिवशी रात्री किंवा अगदी सकाळीसुद्धा आदल्या दिवशी बरं का 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा मंत्रजप करायचा आहे, 11 माळी नवार्णव मंत्राचा मंत्रजप करायचा आहे, 11 माळीच करायचे आहेत, एक माळ चालणार नाही. मग त्याच्यानंतर या दोन म्हणून झाल्यावर विजय सूक्त नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, जरी नसेल तरी तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला विजय सूक्त मिळून जाईल. विजय प्राप्तीसाठी जर तुम्ही खरे असाल तर विजय प्राप्तीसाठी हा उपाय प्रत्येक क्षेत्रात विजय मिळवून देईलच. मग ते तुमचं राजकारण असो, नाहीतर मग अगदी दुसरं काही पण असलो, आपले काही कौटुंबिक काही काम असेल त्याच्यामध्ये सुद्धा विजय मिळवण्यासाठी हा उपाय केला जातो. लक्षात घ्या, हा आदल्या दिवशी विजय सूक्त एकदाच म्हणायचा आहे.
नवार्णव मंत्र आणि स्वामी समर्थ मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचे, 11 माळी म्हणायचे आहेत, एक वेळा पण नाही म्हणायचं, 11 माळी तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणून हे म्हणून झाल्यावर महाराजांना प्रार्थना करायची. अगदी तुमचे कुठले देव असेल त्यांना प्रार्थना करायची, कुलदेवीला प्रार्थना करायची की मी ज्या काही कार्याला चालली आहे तर तिथे मला यश मिळू दे, मला तिकडे जे काही तुमच्या अडचणी आहेत त्यातून माझा मार्ग मिळू दे, माझी सुटका होऊ दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. हे करून झालं, अडीच आपट्याची पानं आपल्या खिशात ठेवायचे आहेत आणि तुम्ही कामाला जाऊ शकता. म्हणजेच काय, जे काही कामासाठी मग तुम्ही खिशात ठेवा, तुमच्या बॅगमध्ये ठेवा, तुमच्या पर्समध्ये ठेवा, नाहीतर मग मुलींनी जर काही अडचण असेल तर त्यांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवा. आता एकदा सेवा केली की वर्षभर बघायचं नाही असं नाही. मग काय करायचं, आता समजा कुठली तरी बोलणी करायला जायचे तर तेव्हा मी सेवा करणार, मग मला कुठलं तरी काम आहे, परत मी आता समजा माझं काहीतरी महत्त्वाचं कोर्टाचं काम आहे तर मला ते कोर्टाचं काम आहे तर तेव्हा पण मी सेवा करणार. एकदा सेवा केल्यानं होत नाही. आपण जेव्हा मोबाईलला चार्जिंग करतो तेव्हा 100% काही चालतो का? नाही. तर त्याला आपल्याला एक दिवसानंतर परत तो चार्ज करावा लागतो ना. तसंच हे आहे, एकदा सेवा झाली की नाही, ती वारंवार सेवा करायची असते. कुठले तरी डीलसाठी तुम्ही जाणार असाल तरी पण अगदी एक दर महिन्यालाही सेवा करायची लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि विजय प्राप्तीसाठी. हा तोडगा आपण वर्षातून एकदा करू शकतो. सो प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक मुलीने, प्रत्येक आपल्या घरच्यांसाठी हा उपाय करावा. आता समजा जर तुमचे मिस्टर वॉलेट वापरतच नसतील तर त्यांना ते गाडी ठेवायला सांगा की जेणेकरून ती लक्ष्मी प्राप्तीचं आहे, पण सेवा पण आहे, सेवा पण महत्त्वाची आहे. आता ताई आमचं असलं कुठलंच काम नाही आहे, फक्त आम्हाला लक्ष्मीप्राप्ती व्हावी तरीसुद्धा मग तुम्ही ती अडीच आपट्याची पानं आपल्याजवळ ठेवायची आणि सेवा करायची. आता बघा मला फक्त लक्ष्मीप्राप्ती पाहिजे, मग मी काय करेल, ते अडीच आपट्याची पानं घेतली, अगदी दसऱ्याच्या दिवशी सेवा करेल, नाही तर दुसऱ्या दिवशी मी ती सेवा करेल आणि माझ्याजवळ ठेवेल. समजलं? जी सेवा तुम्हाला सांगितली आहे ती मी माझ्याजवळ ठेवेन, त्याच्यानंतर ज्या काही महत्त्वाचं काम असेल तेव्हा परत मी सेवा करेल आणि मग त्या महत्त्वाच्या कामासाठी जेव्हा मी जाईल तेव्हा ती अडीच आपट्याची पानं मी घेऊन जाईल. सेवा कशी करायची, उजव्या हातात अडीच आपट्याची पानं घ्या, त्याच्यावर ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या तुम्ही करा. आता मग असं होतं की ताई आम्हाला डाव्या हाताने माळजप करता येत नाही, मग अशा वेळेस तुम्ही कोणाला तरी सांगा की बाबा मी सेवा करते, तू माळजप करण्यासाठी मला मदत कर. या पद्धतीने महिलांनो हा खरंच खूप अतिशय प्रभावी सुंदर तोडगा आहे, तुम्ही आवर्जून करावा आणि बघा याचा अनुभव काय येतो. मागच्या वर्षी जे आपट्यांची पानं काय काय करायची तर तुम्ही तो यावर्षी निर्मलात टाका, वाहत्या पाण्यात टाका, तसंही किंवा आणि नवीन आपट्यांची पाने घ्या, त्याच्यावर तुम्ही सेवा करू शकता. या पद्धतीने खरं तर आपट्याची पानं खराब होत नाहीत, पण जर तरीसुद्धा तुमची इच्छा असेल तर नवीन तुम्ही घ्या आणि जे काही जुनं आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. आता बऱ्याच महिलांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी आणि आई भवानीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काय प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की विचारा. तोपर्यंत आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.